नमस्कार. आपण आज आजच्या स्टोरीमध्ये बघणार आहोत सर्वांचे लोकप्रिय जे ॲक्टर्स जे ॲक्टर आणि त्यांचे आपण सर्वात जे काही हिट फिल्म झालेले आहेत, तर त्यामुळं या ॲक्टरचे जे नाव आहे ते खूप मोठे आहे. आणि या ॲ ॲक्टरच्या जो घरामध्ये हल्ला झाला होता, खुद ॲक्टरसोबत जो हल्ला झाला होता, त्या प्रकरणाबाबतीत खूप काही न्यूज बातम्या वगैरे पसरलेल्या होत्या. परंतु त्याच्यामध्ये आज आपण बघतो की त्याचा जो आरोपी आहे, एक एक आरोपी त्या संदर्भात अटक केलेला आहे आणि तो आहे शरीफुल इस्लाम शहजाद मोहम्मद रोहिल्ला अमर फकीर असं त्या हल्लेखोराचं नाव दाखवण्यात येतं आहे आणि त्याचं जे टोपण नाव आहे ते विजयदास म्हणून ओळखल्या ओळखलं जातं. परंतु आता विषय असा येतो, आता आपल्याला या घटनामध्ये हे बघायचे की हा जो आरोपी मुंबई पोलिसांनी या आरोपीला ताब्यात घेतलं आणि त्याच्यानंतर या आरोपीला पोलीस कोठडी झाली, त्यानंतर न्यायालयीन वगैरे जी काही याला सजा झाली, कोठडी झाली. परंतु त्यामध्ये एक सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की आता पोलीस सांगतात की आम्ही कोर्टामध्ये पोलीस सांगतात की आम्ही सिद्ध करू की आरोपी हाच असणार. परंतु याची जेव्हा सखोल चौकशी झाली त्यावेळेस जे सैफ अली खानच्या घरामध्ये एक गन पडलेली होती, म्हणजे वस्तू होत्या आणि त्या वस्तूमध्ये जे मिळते जुळते या व्यक्तीचे फिंगरप्रिंट त्यात मिळत नाही आहे. मग तुम्ही सांगा आता ही गोष्ट कशी होणार? तर चला सविस्तरपणे संपूर्ण ही घटना जशी माहिती आली तशी तुम्हाला मी सांगतो, सांगण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही नवीन असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. हे चॅनल तुमचं आहे, माझं नाही, हे म्हणून सहकार्य करा एवढीच तुम्हाला नेहमी अपेक्षा मागत असतो. तर चला आपल्या चॅनलला कोणतेही वेळ न करता सबस्क्राईब करा. तर चला कहाणीला सुरुवात करतो. पहिले आपण काही प्रश्न याच्यावर करतो म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल. पहिला प्रश्न असा आहे की जो आरोपी पकडला, आरोपीचं नाव आहे मोहम्मद रोहिला रोहिल्ला अमीर फकीर, त्याचं उर्फ नाव आहे विजयदास, जसं त्याचं नाव आहे शहाजाद. तर आता या आरोपीला जे पकडलं आहे तर पोलिसांनी या आरोपीला ताब्यात घेतलं इथपर्यंत. तर ताब्यात घेतल्याच्या नंतर मग या आरोपीचे फिंगरप्रिंट जर सैफ अली खानच्या घरामध्ये जो हल्ला झाला त्या त्या वस्तूशी मिळत नाही तर मग हा आरोपी असू शकतो का, हा प्रश्न आहे. दुसरा प्रश्न असा आहे की सैफ अली खानवर याच व्यक्तीने हल्ला केला तर मग सैफ अली खान यांना ओळखू शकतो प्रत्यक्ष, हाही प्रश्न आहे, ओळखतो का नाही, कारण बघितलं तर असावंच, एक झटापट झाली म्हटल्यावर. तिसरा प्रश्न असा आहे की आता याची जेव्हा चौकशी झाली तर मग जर हा आरोपी असेल सैफ अली खानवर हल्ला करणारा, तर मग सलीप सैफ अली खानच्या घरामध्ये ज्या वस्तू पडलेल्या त्या वस्तू आरोपीच्या पडलेल्या त्या आरोपीच्या वस्तूवर या आरोपीची फिंगरप्रिंट मिच मॅच का होत नाही आहे? कारण आरोपी तर हाच आहे. आणि असे प्रश्न तुम्हाला सांगतो. परत मुंबई पोलीस पण सांगतात कोर्टामध्ये की आम्ही हा सिद्ध करून दाखवू. मग याचा अर्थ काय तुम्ही सांगा. परत हाच याच आरोपीने हा हल्ला केला असावा असं मुंबई पोलीस सांगतात, दर्शवतात की हा आरोपी असणारच आहे, सिद्ध करून दाखवू. तर चला, सर्वात महत्त्वाचे हा प्रश्न जे काही निघलेत, जे काही आजमावत येतात, विचार घुमतात, तर या प्रश्नात तुम्हाला सत्यता काय वाटते? तुम्हाला आता या जी काही माहिती मी काढली ही माहिती पहिली तुम्हाला प्रदर्शित करतो, त्यानंतर तुमच्या जरूर कमेंट आम्हाला सांगा. पहिला प्रश्न जो होता आपला, तर संपूर्ण प्रश्न एकत्र करून आता त्याचं आपण विश्लेषण करणार आहोत. सोळा जानेवारी दोन हजार पंचवीसला बरोबर मध्यरात्रीच्या दरम्यान जेव्हा सैफ अली खानच्या घरावर बरोबर फ्लॅटवर तिथं कोणतीही सेक्युरिटी नाही, म्हणजे सेक्युरिटी परफेक्ट, त्यानंतर ते सी सी टी व्ही camera वगैरे साईडला, या बिल्डिंगमध्ये तर जाणं अशक्यच, पण काय तर याच्या फ्लॅटवर जाणेसुद्धा किती मुश्किल. तर एक्झॅक्ट बरोबर त्याच फ्लॅटवर जर एखादा आरोपी जात असेल, कारण त्याला सर्व काही माहिती आहे, मग त्याला माहिती असल्यामुळेच तो तिथे जात असेल, तर तो तिथं हल्लाही करत असेल आणि हल्ला केल्याच्या नंतर जर सैफ अली खान त्याला ओळखत असेल तर मग त्या आरोपी म्हणून का सिद्ध होत नाही? पहिला प्रश्न होऊ शकतो ना. ओळख ओळखतो तो ओळखतो का नाही, सिद्ध का होत नाही आहे? तर आता तुम्हाला थोडी माहिती सांगतो. कोर्टाचं प्रकरण आता तुम्ही बघताय, आत्तापर्यंत काही अशा केसी आहेत की देखता एखाद्या माणसाचा मृत्यू ओढवला जातो, म्हणजे मर्डर होतात, जे काय व्हायचं ते होतात देखता समोर, परंतु त्या व्यक्तीला सांगितलं जातं की तू पुरावा आण. समजा एखाद्या उदाहरणार्थ तुमच्या देखता एखाद्या व्यक्तीनं व्यक्तीचा खून झालाय, मर्डर झाले, काही ते झाले आणि तुम्ही त्या व्यक्ती म्हणजे पोलीस केस केली त्याच्यावर किंवा कोर्टात याचिका दाखल केली, तर त्यावेळेस तुम्हाला सांगितलं की याचा म्हणजे त्याच्यावर शहानिशा वगैरे सगळं होऊन मग त्याच्यावर जे एव्हिडन्स पुरावे वगैरे गोळा होतात, तर मग त्यावर सांगतं की हा पुरावा म्हणजे हा या व्यक्तीला जे मारलं हे दुसरं नसून तुम्हीच असाल, असं स्वतःवर कधी कधी भरपूर प्रश्न येतात, उलट सुलट वगैरे सर्व. त्यामुळं प्रत्येक व्यक्तीची बुद्धी त्यावेळेस हॅरेसमेंट होते, कधी कधी असंही होतं. परंतु जर सत्य असलं तर ते सत्य कोणत्या ना कोणत्या मार्गातून समोर येतच असतं, याच्यात विषय नाही आहे. पण आता विषय असा आहे की जर मुंबई पोलीसचे सांगत असं पोलीस सांगतात की या आरोपीला या आरोपीचे आमच्याकडं फिजिकल, त्याच्यानंतर या आरोपीचे आमच्याकडं फिंगरप्रिंट, त्याच्यानंतर या आरोपीचे आमच्याकडं जे काही टेक्निकल म्हणजे काही पोलिसांनी जी टेक्निकल सिस्टीम वापरली ती पोलिसाकडं फिजिकल डॉक्युमेंट, त्यानंतर टेक्निकल या सर्व काही माहिती पोलिसाकडं आहेत. परंतु आणि पोलीस अजूनही सांगतात की पोलिसाकडं जे फेस रिफ्लेक्शन आहे तर त्या फेस रिफ्लेक्शनच्या साह्याने सुद्धा या आरोपीला म्हणजे आरोपी हाच असेल असं सिद्ध करण्याचा प्रयत्न करतात. परंतु आता आज आजच्या तारखेला जो शहाजाद इस्लाम शहाजाद मोहम्मद रोहिल्ला अमीर फकीर याला जी आज सुट्टी कोर्टाकडून होते, तर मग कोर्टाकडून होते त्याच्यानंतर याच्या अगोदर जे काही पोलिसांनी याला विचारपूस केली तर यामध्ये आज हे सिद्ध व्हायला पाहिजे ना, म्हणजे आता झालंच की की याच्यामध्ये जे फिंगरप्रिंट आहेत ते फिंगरप्रिंट या व्यक्तीची सैफ अली खानच्या घरामध्ये जो हल्ला केला त्या हल्ल्यामध्ये जे काही वस्तू तिथं या व्यक्तीच्या पडलेल्या होत्या, गन वगैरे जे काही असन त्याची सगळीची चौकशी केली तर मग या व्यक्तीचे फिंगरप्रिंट तिथे येत नाही आहेत. मग हा आरोपी त्या म्हणजे सैफ अली खानच्या केस संदर्भात कसा येऊ शकतो हा एक मोठा प्रश्न प्रश्नच का नाही. एकीकडे मुंबई पोलीस म्हणतात की आमच्याकडे डॉक्युमेंट्स, फिजिकल, टेक्निकल या संपूर्ण गोष्टी आहेत, तसेच या या केस संदर्भात तसेच या आमच्याकडं फेस रिफ्लेक्शनसुद्धा आहे, तर त्यामुळे आम्ही ही गोष्ट फेस रिडक्शनसुद्धा आहे, तर या रिडक्शन फेस रिडक्शन तर या गोष्टी संपूर्ण असल्यामुळं फेस रीड तर या गोष्टी संपूर्ण असल्यामुळं आम्ही या आरोपीला सहज म्हणजे हाच आरोपी असणारे असं सिद्ध करू कोर्टामध्ये आणि कोर्टानं आम्हाला अजून अवधी द्यावा असं त्या पोलिसांचं म्हणणं आहे, मुंबई पोलिसांचं. परंतु तुम्हाला या संदर्भात काय वाटतं की हा जो सैफ अली खानच्या घरावर मध्ये सैफ अली खानवर जो हल्ला केला तर हा हल्ला परत परत एक विषय असा होता की हा हल्ला जीव घेणा होता की एका एकतर सुरक्षा होण्यासाठी होता, हा एक मोठा प्रश्न आहे. जीव घेणे हल्ला होता तर जखम अशा कोणत्याही जिथं जीव जाईल अशा ठिकाणी लागलेली नाही आहेत, कारण जी जखम सहाही जखम झालेल्या आहेत त्या मनगट, हात वगैरे असे कानाच्या मागे इकडेच काही जे काही झालेले आहेत. तर मग तुम्हीच आता या कॉमेंटमध्ये सांगावं की खरंच हा जीव घेणं हल्ला होता की चोरीचा होता की स्वतःचा जीव वाचवणं होता चोरीच्या संदर्भात, जरूर कमेंटमध्ये सांगा. आणि यावर आता मुंबई पोलीस सांगतात की कोर्टानं आम्हाला थोडा अवधी द्यायला पाहिजे, आम्ही या याची सखोल चौकशी करू. तसेच जे मुंबईचे अतिरिक्त पोलीस सहाय्यक पोलीस आयुक्त परम परमित दास आहे, तर परमित दास म्हणतात परमजीत दास म्हणतात की त्यांचं जे पथक आहे त्यांचं गुन्हे शाखा आणि तसेच डी सी पी जे डी सी पी झोनचं जे पथक आहे नऊ नंबरचे, तर डी सी पी झोनचे नाईन नंबरचे पथक, या पथकाने संपूर्ण चौकशी केली तर या चौकशीमध्ये हाच आरोपी आहे असं कुठं कुठं सिद्ध होऊ लागलं आहे. आता ज्यावेळेस सिद्ध होईल त्यावेळेस कोर्ट या नेमका काय केस याच्यावर कोणता गुन्हा लागणार हे तर तुम्हाला माहिती होणारच, परंतु सिद्ध नाही झालं तर मग नेमका आरोपी कोणता हाच मोठा प्रश्न निर्माण होणार आहे. आणि त्याच्यामुळं ह्या ज्या घटना घडतात तर या घटना खूप अशा ऐकल्या तर थोडं वेगळंच वाटतं की जर एवढ्या मोठ्या व्यक्तीच्या घरामध्ये जर असा हल्ला होत असेल तर आपल्या सामान्य व्यक्तीच्या घरामध्ये काय होऊ शकणार नाही. आणि खरोखरच या सर्व गोष्टीचा पोलिसांनी एक शहानिशा करून पोलिसांनी एक प्रशासनाने या सर्व गोष्टीची एक व्यवस्थितरित्या अंमलबजावणी करून संपूर्ण गोष्टीची म्हणजे काय केली पाहिजे, एक दिशा दर्शवली पाहिजे आणि त्या आरोपीला लवकरात लवकर सापडवलं पाहिजे जो काही असेल तो, आणि त्याला शिक्षा झाली पाहिजे. जे की हे काही गोष्ट सैफ अली खान एक्टर सैफ अली खानसोबत झाली ही कोणासोबतही होऊ नये. कदाचित सैफ अली खानसुद्धा एक वेळेस म्हणू शकतील की आज त्यांच्यावर जो प्रसंग आला हा कोणावर येऊ नये, कारण ॲक्टर तुम्हाला माहिती आहे कोणतेच ॲक्टर हे खरंच मनाला खूप ॲक्टर म्हणजे ॲक्टरच असतात, स्वभावाला खूप चांगले असतात. तुम्ही बघताय जेवढे काही ॲक्टर आहे तेवढे प्रत्येकाला गोरगरीब वगैरे कुठं असन संस्थासन दान कोणतं तरी त्या ॲक्टर देतातच. म्हणजे अक्षरशः त्यांच्या मनामध्ये या समाजाचं एक भवितव्यच निर्माण झालेलं असतं, त्यांचं मन एक तर मौल झालेलं असतं देशासंदर्भात, देशप्रेमी असतात. तर जे सैफ अली खानसोबत झालं या गुन्हेगार जो काही असेल तो लवकरात लवकर तर पोलीस त्याचा शोध घेतीलच आणि त्याला कठोर शिक्षा व्हावीच. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं जरूर कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच नवीन नवीन कहाणी नवीन नवीन प्रकरणासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. आता नेमकं हे जो हल्ला केला हा नेमका हाच आरोपी आहे का दुसरा आरोपी, जरूर या याच्यानंतर जी काही माहिती येईल ती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करील. तर चला तुम्ही तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, स्वतःची दक्षता घ्या. चला भेटूया एक नंतरच्या नवीन कहाणीसोबत, तोपर्यंत जय हिंद.